शेवगावमध्ये देशी विदेशी एका छत्राखाली, छत्र ही विनापरवाना, दारूबंदी विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष. शेवगावमध्ये देशी आणि विदेशी एका छत्राखाली विकत असल्याचे चित्र दिसत आहे. एवढेच नाही तर हा उद्योग ज्या छत्राखाली चालू आहे ते छत्रही विनापरवाना आहे. त्यामुळे शेवगाव तालुक्याकडे दारूबंदी विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष असल्याचे जाणवत आहे. अगोदरच बनावट दारूचे मोठे रॅकेट शेवगाव तालुक्यामध्ये असल्याबाबतच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यातच देशी आणि विदेशी दारू एकाच छत्राखाली विनापरवाना विकत असल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. गेल्या काही दिवसांपासून शेवगाव तालुका बनावट दारूच्या बातम्यांमुळे गाजत आहे. आता शेवगावमधील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे परत एकदा दारूबंदी विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण झाले आहेत. संबंधित व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एका काउंटरमध्ये देशी आणि विदेशी मद्याच्या बाटल्या एकत्रित विकल्या जात असल्याचे दिसत आहे. त्यामुळे हा उद्योग दारूबंदी विभागाच्या आशीर्वादाने तर चालत नाही ना? या अवैध दारू धंद्याचा शेवगाव तालुक्यातील आका कोण, याबाबत आता प्रश्न विचारले जाऊ लागले आहेत. हा संबंधित व्हायरल व्हिडिओ संदर्भात दारूबंदी विभाग काही कारवाई करेल का? का परत सारखेच याही प्रकरणाला गुंडाळण्याचा प्रकार दारूबंदी विभागाकडून होईल का? हे आता अनुत्तरित प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झाले आहेत. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.